मित्रांनो, आपण निघालो रामेश्वरमकडे.
हाँ, अभी रामेश्वरम.
बोला ना, मी वैसा
अच्छा हो गया, उस समय वीडियो चालू था, इसके लिए नहीं.
अं, मित्रांनो, प्लॅन मध्ये चेंजेस आहे. आपण जाणार होतो रामेश्वरमला, पण रामेश्वरमचा प्लॅन अचानक वळवला गेला. मित्रांनी, एक ओडिसावाला मित्र आहे आपल्याला, त्यांनी सांगितलं पहिले मल्लिकार्जुन करा. तर आपण आता चाललोय मल्लिकार्जुनच्या साईडला. या इथून आता फक्त अडीचशे किलोमीटर राहिला, एक सात आठ वाजेपर्यंत पोहोचू. चला, आज तुम्हाला मल्लिकार्जुनचं दर्शन.
लोगों को साथ में लिए हैं, चलो कम से कम पाँच सौ से हजार तो हो जाए, हजार हो जाए.
एवढे काढून भेटणार का तुला? मेमरी कार्ड फुल होणार आहे, अजून काय होणार आहे भाऊ? ते किती वखत ते.
एकशे ऐंशी किलोमीटर बाकी आहे अजून श्रीशैलम. आता चहा प्यायला थांबलोय आपण, निघूया मग.
ऐसे मतलब जाके सामने से लेना है.
पोहोचलो आपण श्रीशैलमला. इकडे आपण हॉटेल घेतलेली आहे, गाडी तिकडे पार्क करून आलोय. आता जेवण करू आणि झोपू. सकाळी लवकर चार वाजता दर्शन घेऊ. मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली, पाच वाजले. चार वाजता उठून रेडी रेडी सगळ्या रेडी रेडी होता होता पाच वाजून गेले, एक तास लागला. चला जाऊया मध्ये दर्शनासाठी. धुन आहे का धुन? तीनशे वाला आपण घेतलेलं आहे, पाचशे वाला ऑनलाईन आहे. ऑनलाईनला चार पाच दिवसाची वेटिंग आहे. चला आता दर्शनाला जाऊ. मोबाईल ठेवावा लागेल असं वाटतंय. जाऊ दर्शनाला. मल्लिकार्जुन वरून आपण दर्शन झालेले आहे. आता निघालोय रामेश्वरमकडे. आज आपण रामेश्वरम जाणार आहे. साडे नऊशे किलोमीटर दाखवते. बघूया रस्त्यात आता किती वेळ लागतो आणि काय काय दिसते ते सगळं दाखवत जाऊ.